संपूर्ण महाराष्ट्रात गोकुळाष्टमीच्या माध्यमातून दहीहंडीचे आयोजन केले जात आहे. या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून दहीहंडीचे आयोजन केले जात आहे. त्या अनुषंगाने आज अमरावती शहरात शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून भव्य विदर्भस्तरीय दहीहंडी स्पर्धेचे आयोजन केले आहे. आमचे रिपोर्टर नासिर शाह यांनी संतोष बद्रे, महानगर प्रमुख व दहीहंडीचे आयोजक यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी संपूर्ण कार्यक्रमाची कशा प्रकारे रूपरेषा राहणार व तसेच शिवसेना पक्षाचे प्रमुख गण नेते उपस्थित राहणार असे सांगितले. हा कार्यक्रम संपूर्ण अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर ग्रामीण भागातील सुद्धा युवक वर्ग या विदर्भस्तरीय दहीहंडीच्या कार्यक्रमाचा आनंद व्यक्त करत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हा कार्यक्रम चांगल्या परीने साजरा होईल एवढं निश्चित.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहीहंडीची स्पर्धेचं आयोजन केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर अमरावती शहरामध्ये संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून दहीहंडीचे स्पर्धेचे आयोजन चालू आहे. त्या अनुषंगाने आज अमरावती शहरामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून दहीहंडीच्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. कशा प्रकारे नियोजन राहणार आणि कोण कोणाची उपस्थिती राहणार आहे, तसेच आपल्यासोबत अमरावती शहराचे महानगर प्रमुख संतोष बद्रे आहेत, त्यांच्यासोबत विचारण्यासारखं आहे. संतोष दादा, काय सांगू शकता?
दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदाही अमरावती शिवसेना महानगराच्या वतीने भव्य विदर्भस्तरीय दहीहंडी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. या दहीहंडी स्पर्धेकरिता मंत्री संजयजी राठोड साहेब, कॅप्टन अभिजितदादा अडसूळ, राष्ट्रीय सचिव शिवसेना आनंदरावजी अडसूळ साहेब आणि धाने पाटील साहेब, माजी आमदार जगदीश भाऊ गुप्ता, प्रीती बंड हे प्रमुख उपस्थिती राहणार आहे. आणि प्रमुख आकर्षण या दहीहंडीचे प्राजक्ता गायकवाड मराठी अभिनेत्री आणि सोनिया गायकवाड मुंबई नृत्यांगना हे प्रमुख आकर्षण राहणार आहे. या दहीहंडीचे पहिले पारितोषिक 1,51,000, दुसरे पारितोषिक 1 लाख रुपये आणि तिसरे पारितोषिक 51,000 रुपये आणि काही आकर्षक बक्षिसं देण्यात येणार आहे. या दहीहंडी स्पर्धेकरिता अमरावतीकर जनतेने जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे या अमरावती शिवसेना महानगराच्या वतीने मी विनंती करतो.
सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याचं तात्पर्य, निसर्ग हा सगळ्यात महत्त्वाचा मान्सून असल्यामुळे भरपूर परिश्रम घ्यावा लागतो. कार्यक्रम हा यशस्वी झाला पाहिजे, त्याप्रमाणे कशा प्रकारे तुम्ही आयोजन करत आहे?
गेल्या 12 वर्षापासून ह्याच मैदानावर, गाडगेबाबा संस्थानाच्या ह्याच मैदानावर, पहिले तर गाडगेबाबा संस्थानाचे मी आभार मानतो की दरवर्षी आम्हाला एक ग्राउंड उपलब्ध करून देतात आणि ही स्पर्धा पाण्याच्या मोसमातच असते, त्यामुळे ते आम्हाला सवयच पडली आहे की ग्राउंड बेकार झाल्यावर आम्ही 4-5 दिवसात त्या ग्राउंडची बरोबर व्यवस्था करून घेतो आणि कशी स्पर्धा यशस्वी होईल त्यासाठी आम्ही आणि आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पूर्ण या दहीहंडी स्पर्धेकरिता यशस्वी करण्याकरिता ताकद लावून देतो.
अमरावती शहरामध्ये संतोष बद्रे यांचं नाव आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं युवा वर्गांना जोश निर्माण होतो, हे कशा प्रकारे तात्पर्य?
आता काय युवा वर्ग माझ्यासोबत जुळलेलाच आहे. माझे पदाधिकारी युवाच आहे जास्तीत जास्त आणि त्याच्यामुळे युवा वर्ग या दहीहंडी स्पर्धेकरिता त्यांना पण चांगला उत्साह राहतो, त्यामुळे युवा वर्ग आमच्याशी जुळलाच आहे.
कशा प्रकारे यशस्वी होईल दहीहंडी स्पर्धा, हे सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याचं तात्पर्य.
यशस्वी प्रत्येक दहीहंडी आमची प्रत्येक वर्षी आम्ही ज्या पद्धतीने आयोजन करतो त्यामुळे आम्ही ते यशस्वीच करून घेतो. आम्हाला सवयच पडलेली आहे आणि निसर्ग पण आम्हाला साथ देतो. ज्यावेळेस ही दहीहंडी आमची झाली, जो दिवस राहतो त्यावेळेस देवाच्या कृपेने आम्हाला निसर्ग साथ देतो, कारण आमचे सगळे पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते तन मन धनाने त्या दहीहंडीकरिता पूर्ण वेळ देऊन पूर्ण ताकदने काम करतो.
आपल्यासोबत होते संतोष बद्रे यांनी संपूर्ण अमरावती शहरामध्ये कशा प्रकारे शिवसेना शिंदे गटाची दहीहंडीचं स्पर्धेचं आयोजन कशा प्रकारे होणार आहे आणि संपूर्ण APJ न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण लोकांचा आपण संपूर्ण शेवट होईपर्यंत बक्षीस वितरणापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु संपूर्ण न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण युवा वर्गांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी याचा दहीहंडीचा आनंद घ्यावा आणि कशा प्रकारे हा कार्यक्रम साजरा होईल. त्यासोबत आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं. सर्वप्रथम तुमचं नाव?
मी माजी उपमहानगर प्रमुख सुनील राऊत. खरोखर म्हणजे संतोष भाऊ बद्रे हे जे दहीहंडीचं आयोजन करतात हे आयोजन बघण्यासारखं असतात आणि ह्या आयोजनाच्या मागे त्यांचे संपूर्ण टीम हे सुद्धा एक महिन्यापासून मेहनतीला ताकदीनं भिडलेले आहे. हे आयोजन एवढं जबरदस्त राहील का जे प्रेक्षक येणार आहे त्या प्रेक्षकाला एवढा आनंद होणार आहे. या दहीहंडीच्या उद्घाटनासाठी माननीय पालकमंत्री संजयजी राठोड सुद्धा येणार आहे, आमचे नेते अभिजित अडसूळ साहेब येणार आहे, धाने पाटील येणार आहे आणि संपूर्ण जेवढे नेते अमरावतीमध्ये आता शिंदे गटाचे आहे ते संपूर्ण या दहीहंडीला हजेरी लावणार आहे. आणि खरोखर म्हणजे संतोष भाऊ तर कौतुकच करायला पाहिजे अमरावती शहराच्या जनतेने. एवढी मोठी दहीहंडी आजपर्यंत मला नाही वाटत का कोण्या आपल्या अमरावती शहरामध्ये झाली असेल आणि एवढा मोठा आज या ग्राउंडवर म्हणजे जे परिस्थिती निर्माण झालेली आहे ह्या परिस्थितीत सुद्धा ते त्या परिस्थितीला आव्हान देत आज अमरावती शहरामध्ये भव्य दिव्य अशी दहीहंडी इथे साजरी होणार आहे. एवढंच सांगतो.
निसर्गाचा मान्सून असताना सुद्धा काही कसे परिश्रम करावा लागतोय, त्या कारणाने हा कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे यासाठी प्रयत्न कसे राहणार?
यशस्वी होणार आहे. संतोष भाऊच्या मागे एवढी मोठी टीम उभी आहे, त्या टीमच्या माध्यमातून संतोष भाऊला निसर्ग सुद्धा साथ देणार आहे.
त्याच अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचं येणाऱ्या युवा वर्गांना काय संदेश आहे?
युवा वर्गांना आकर्षक म्हणून आज आपल्याला माहित आहे मराठी आपले प्राजक्ता गायकवाड यांना सुद्धा आपण इथे बोलावलेलं आहे. त्यांच्या आकर्षणाने इथचा युवा वर्ग एकदम खुश होणार आहे.